मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनवरती आणि आपण आता बीडचं जे रेल्वे स्टेशन आहे तिथं एंट्री केलेली आहे. तर आपण आता वरती जाऊया आणि जे रेल्वे स्टेशन आहे ते पाहूया. चला मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर आपण रेल्वे बीड रेल्वेचं जे रेल्वे स्टेशन आहे त्यावरती एंट्री केल्याच्या नंतर इथून आपल्याला एंट्री आहे आणि इकडं वरती आल्याच्या नंतर तुम्हाला रेल्वे स्टेशन दिसणार आहे, रेल्वे प्लॅटफॉर्म दिसणार आहे. चला पाहूया. पहा मित्रांनो, रेल्वेचं बीड रेल्वे स्टेशनचं हे सुसज्ज असं इमारत तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये आणि सध्या इथं लोक गर्दी करतायत, त्यामुळे असे लाकडं वगैरे लावलेले आहेत आणि इथं प्रतीक्षालय जे की रेल्वेच्या प्रतीक्षेमध्ये आहे, रेल्वे कधी येते आणि हे रेल्वेचं ट्रॅक आहे, आपण पाहूया. चला, नाव बघितलं तर बीड तुम्हाला नाव दिसतंय. बीड शहरात माधव चौकामध्ये असलेलं हे रेल्वे स्टेशन. आपण आज या रेल्वे स्टेशन विषयी माहिती पाहणार आहोत. इथलं जे कामकाज आहे, काम कामकाजाची गती कशी आहे, इथलं काम कसं झालेलं आहे, संपूर्ण माहिती मित्रांनो पाहणार आहोत. तर मस्त आता रेल्वे स्टेशनवरती बसूया आणि तुमच्याशी गप्पा मारूया. तर मित्रांनो, हे जे रेल्वे स्टेशन आहे तर बऱ्याच दिवसाच्या नंतर आपण इथला शूट करतो. याआधी आपण बरेचसे रेल्वेविषयी जे की अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाची जी माहिती आहे ते अपडेट आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. भरावापासून तर ट्रॅक हातरणं, जे रेल्वेचं जे अपडेट आहे डेली आपण आपल्या चॅनलवरती एक ना एक व्हिडिओ पोस्ट करत असतो. तर बरेच जे मित्र आहेत आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये कमेंट असतात की बीड बीड रेल्वेविषयी काय अपडेट आहे, काय नवीन कामकाज चालू आहे. तर मित्रांनो, जे बीड रेल्वे स्टेशनचं काम आहे ते तर तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की अंतिम टप्प्यामध्ये म्हणजे काम पूर्ण झालेलं आहे. अंतिम टप्पा म्हणजे यामध्ये राहिलेलं नाही. तुम्ही तिकीट घर आसन संपूर्ण झालेलं आहे. जिथं आपण आता बसलेलो तर हे पूर्ण प्लॅटफॉर्म तुम्ही पहा, इथं दाखवा. तर हे पूर्ण प्लॅटफॉर्म तुम्ही जर बघितलं तर पूर्ण प्लॅटफॉर्म तयार आहे. आणि आपण आता खाली जर बघितलं तर ट्रॅकचं सध्या काम झालेलं आहे आणि दोन ट्रॅक आहेत, पलीकडे एक ट्रॅक, अलीकडे एक.
जे नाव वगैरे आणि पूर्ण पेस तुम्ही जर पाहितला तर मस्त सुसज्ज असा हा परिसर आहे पालवण चौकामधला. इकडं बघितलं तर रेल्वे प्रशासनाचं जे कामकाज असतं ज्यासाठी ह्या रूम बनवलेल्या आहेत, तुम्हाला पाठीमागे दिसत आहेत, रंगरंगोटी केलेली दिसतीये. जिथली तिथं ज्या रेल्वे स्टेशनवरती ज्या सुविधा असतात त्या सुविधा इथं केलेल्या आहेत. तर संपूर्ण हा परिसर एकदम व्यवस्थितपणे मेंटेन केलेला आहे. पण एक आहे की जी रेल्वे आहे जी आपल्या ह्या रुळावरून येणार आहे ती प्रतीक्षा आहे की ती रेल्वे कधी धावणार. बऱ्याच मित्रांच्या कमेंट येतात की आत्ता येणार मग येणार, कुणी म्हणतंय शेवटच्या डिसेंबरच्या एंडिंगला येणार पंचवीसला, बरेच लोक म्हणले होते चोवीसच्या एंडिंगला येणार. पण मित्रांनो कामाची गती आपण या आधी पण पाहिलं की जे साईडला पोलचे काम चालू आहे सध्या, इलेक्ट्रॉनिक ही रेल्वे आहे, तर जे रेल्वेचे जे म्हणजे पोल आहेत ते पोल सध्या लावायला चालू आहेत. वडवणी साईडला, सिरसाळा म्हणजे परळी साईडला जवळपास बरंचसं काम त्या पोलचं झालेलं आहे. आपण याआधी दोन दिवसापूर्वी एक रेल्वे संबंधित व्हिडिओ टाकला होता रायमाव रेल्वे स्टेशनवरचा, तिथं पोलचं कामाची अवस्था काय होती आपण दाखवली होती. पण तुम्हाला या बीड रेल्वे स्टेशनवरती जर पाहिलं तर कुठंही एकही पोल तुम्हाला असा पडलेला दिसत नाही किंवा आम्हाला आढळलेला नाही की इथं ते कामकाज चालू आहे. बाकीचं कामकाज एकदम व्यवस्थित झालंय, फलक वगैरे, ट्रॅक हातरणं, वरचं फरशीचं काम, वरती जे प्रतीक्षालय आहे त्याचं काम, जे एंट्रीचं काम संपूर्ण एकदम जबरदस्त झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय की ही बीडची रेल्वे कधी येऊ शकते? तुमची अनमोल कमेंट करा. आणि ही रेल्वे बीडमध्ये कोण आणू शकतं मित्रांनो? आता शेवट एंडिंग होत आलाय, म्हणजे पंचवीस सध्या एंड होत आलाय. बऱ्याच नेत्याचे नाव यामध्ये लागली होती की या नेत्याने आणली, त्या नेत्याने आणली. आपण कुणाचंही नाव न घेता तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करा. आणि ह्या रेल्वेची प्रतीक्षा कधी संपते काय माहिती. तर बऱ्याच मित्राच्या आग्रहस्तव हा आपण व्हिडिओ शूट केलेला आहे. हा ट्रॅक पूर्ण बघा, सध्या ट्रॅक तुम्हाला दिसतोय. तर सध्या पाऊस सध्या नाही, एक जवळपास एक महिना झालाय पाऊस नाहीये. तर जसे शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत तसे आपले बीडकर, बीडवासी जे आहेत किंवा जे बीड शहराजवळचे जे लोक आहेत त्यांना वाटतं की रेल्वे कधी येणार आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये रेल्वे यायला एवढा उशीर लागतो मित्रांनो. आपल्या पाठीमागं आपण पाहिलं की जे ट्रायल वगैरे झाले, सी आर एस चाचणी झाली, एवढा धुमाकूळ होता, प्रत्येक लोक त्या ट्रॅकवरती जाऊन सेल्फी घ्यायचे, त्या ट्रेनमध्ये बसायचे, आनंद होता. पटरी घेऊन येणारं साहित्याची जी ट्रेन होती त्यालाच लोकांचा आनंद असा गगनात मावत नव म्हणजे मावत नव्हता. जे बच्चे कंपनी होते, खेड्यापाड्यातले जे मुलं होते त्या ट्रेनमध्ये बसायचे आणि फिरायचे. तर मित्रांनो, ही ट्रेन कधी येते ही जी म्हणजे आपल्याला फिक्स तारीख सांगता येत नाही. आपण म्हणायचो की ह्या एंडिंगला येईल. मी सध्या बरेच व्हिडिओ टाकले होते, कारण त्या अधिकाऱ्याशी आपलं बोलणं झालं होतं. बरेच सांगत होते अधिकारी की ह्या ह्या वेळेला रेल्वे येईल. तर हा परिसर दाखवण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ केला मित्रांनो. पूर्ण परिसर एकदा पहा. हा पूर्ण परिसर जो आहे तर हा आहे बीड शहरामध्ये पालवण चौकामध्ये. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा म्हणजे बीड बस स्टँड पासून हा परिसर जवळपास एक तीन ते चार किलोमीटर अंतरावरती आहे. पालवण रोड म्हणजे आपण साईडला हा परिसर येतोय. तर लवकर तुम्ही या रेल्वेमध्ये बसण्यासाठी ज्यावेळेस इथं येता त्यावेळेसच तुम्हाला हा परिसर पाहायला भेटतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट मी देत राहील. आणि अजून बऱ्याच मित्राच्या आपल्या कमेंट आहेत की शिरसाळा साईडचा परिसर आणि शिरसाळा साईडचं काम म्हणजे परळी साईडचं काम दाखवा. तर परळी साईडचा वडवणी रेल्वे स्टेशन असन, शिरसाळा असन, तेलगावच्या साईडचा असन, लवकरच तुम्हाला पूर्ण बीड शहरापासून परळीपर्यंतचा व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मित्रांनो पाहायला भेटणार आहे. आजची जी अपडेट होती मित्रांनो, जी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. आणि असेच रेल्वे संबंधी असेल किंवा इतर संबंधी व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असतील, व्यावसायिक असेल, काही यशोगाथा असतील, तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट करा. एक तुमची कमेंट, एक लाईक आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक हुरूप देते, एक आनंद देते. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.